अरे काय तात्या, राम राम. कुठे गेले तुम्ही?
अरे काय नाही नाना, काय झालं, थोडंसं अटॅक आला होता. मग काय करावं, दवाखान्यात भरती होतो 2-3 महिने.
2-3 महिने भरती होते का? मग तर पैसा तर बंबाट लागला असेल. बापा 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 बापा, पैसा तर लय लागला असेल मग. का हो? मग पैसा कसा काय ॲडजस्ट केला तुम्ही?
पैसा तर लय लागत होता, पण त्या ठाकरे क्लासेस अँड मल्टी सर्व्हिसेसवर गेलो होतो. तर त्या ठिकाणी त्या मॅडम म्हणे, तात्या तुम्ही आयुष्यमान कार्ड काढून घ्या. मी नाही म्हटलो होतो, पहिल्या चक्रात नाही म्हटलो, पण परत गेलो तर परत म्हणे मॅडम, अहो तात्या काढून घ्या, कामी येईल. मग मी काढलं बा ते. ते काढलं तर मग मला त्या आयुष्यमान कार्डमुळं सर्व दवाखाना माझा मोफत झाला. एवढे फायदे त्या एका कार्डचे.
काय गोष्ट करता? आणि ते काय ठाकरे क्लासेस आणि मल्टी सर्व्हिस निघते? वा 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 वा, मग आपल्याला पण काय काढ लागेल. बरं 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 बरं, आपण काढून घेऊ मग लवकरात लवकर. आणि 5 लाखापर्यंत मोफत उपचार.
अरे हो नाना, मी का खोटं सांगायला लागलो? 5 लाखापर्यंत मोफत उपचार. मला अटॅक आला, मी भरती होतो कितीतरी दिवस, तरी मला एकही रुपया लागला नाही. ही शासनाची फार मोठी चांगली योजना आहे दवाखान्यासाठी, गोरगरीब लोकांसाठी, म्हणून आपण ती राबवली पाहिजे. बरोबर आहे?
अरे काय गप्पा चालले तात्या तिकडे? हा, लयच गप्पा आणाले तुम्ही.
या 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 साहेब या. लयच ढेरी फुगली तुमची साहेब. हे तुम्ही नेहमी खुर्चीवर बसता, ढेरी फुगणारच आहे.
अहो पण तुम्ही गेले कुठे होतो? सांगा ना कुठे गेले तुम्ही?
अरे बाबा, मी जाणार होतो पण आलो वापस. मृत्यूच्या दारातून वापस आलो, फक्त त्या ठाकरे क्लासेस अँड मल्टी सर्व्हिसेसमुळं की त्यांनी मला आयुष्यमान कार्ड काढायला लावलं. नाही तर आपलं सगळं संपलं होतं. 5 लाख आपल्याला कुठून येणार, आपण शेतकरी माणसं. पण आले 5 लाख रुपयाचं मला मोफत उपचार भेटला. लय चांगली गोष्ट झाली बाबा, म्हणून आयुष्यमान कार्ड काढून घेऊया.
तात्या चला आता बोलत काही वेळ घालू नका. Thakare class and multi services, State Bank Road, Mehkar. चला बरं, लवकरात लवकर आत्ताच्या आत्ता आपण निघू, तिघं जण जाऊ आणि आमचे पण काढून द्या आणि तुम्हाला चहा पाजतो तिकडे. चला.
अरे चहा पाजतो नाही, एखाद्या वेळेस जर त्या सरला मॅडमला टाईम असला, त्या यशला जर वेळ असला, तर आपल्याला तेच चहा पाजतात. आपल्याला बाहेर कुठं प्यायचं पण काम नाही का.
वा वा वा, मग मजाच मजा. मला मी साहेब असून मला एवढं माहित नाही. काय फायदा आमच्या साहेब असण्याचा? अरे वेळ नका घालू, चला लवकर.
बरं बरं बरं, चला बरं, लवकर लवकर आता लवकर चला. ते दुकान उघडलं असेल, आपण ताबडतोब जाऊन तुमच्या दोघांचे पण आयुष्यमान कार्ड काढून घेऊ आणि घरच्याचे पण काढून घ्या.